सागर संगीत जेवणामध्ये हक्काने डाव्या बाजूला विराजमान असणाऱ्या रसरशीत कैरीचं लोणचं म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. मग ते करायला किती कठीण आहे असं वाटतं. बरेचदा सर्व व्यवस्थित करूनही ते खराब होतं, त्याला बुरशी लागते. पण योग्य प्रमाण आणि योग्य ती काळजी घेतली तर आपलं लोणचं बिघडणार नाही. लोणच्याला बुरशी लागू नये, ते चांगलं टिकावं यासाठी मी तुमच्यासोबत टिप्स शेअर करणार आहे आणि त्यामध्ये एक असा जिन्नस घालणार आहे की ज्यामुळे लोणच्याची लज्जत अजूनच वाढणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. लोणचं करायला इथे मिरची पावडर बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी काश्मीरी मिरची घेतली आहे. ही पन्नास ग्रॅम एवढी आहे. ही जराशी रोस्ट करून घ्यायची आहे. आपल्याकडे जर घरी बनवलेली मिरची पावडर असेल तर ती घेतलेली चांगली, बाजारात सुद्धा चांगली मिळते. पण कधी कधी बाजारामधल्या मिरची पावडरमध्ये रंग वगैरे असतो आणि आपल्याला लोणचं वर्षभर टिकवायचं आहे, त्यासाठी चांगली मिरची पावडर हवी. म्हणून मी ही मिरची आता भाजून घेते थोडीशी, एकदम जराशी भाजायची, अगदी दोन मिनटं, कारण मिरचीमध्ये सुद्धा कुठेतरी असा ओलसरपणा असतो, तो निघून जाण्यासाठी आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. अशीच फक्त आपण मिरची जर मिक्सरला वाटली तर ती पटकन वाटली जात नाही, थोडीशी अशी गरम केली की ती चांगली वाटली जाते. आता ही दोन मिनटं झाली आहे, ह्या मिरच्या मी काढून घेते. घरातल्या वापरातली रेग्युलर मिरची आहे, बेडगी मिरची आहे ही. ही सुद्धा पन्नास ग्रॅम आहे. ही सुद्धा तशीच रोस्ट करून घ्यायची आहे. ह्या मिरचीने टेस्ट चांगली येते आणि थोडीशी तिखटही असते. ही पण भाजून झाली आहे, आता काढून घेते. बेडगी मिरची आणि ही काश्मीरी लाल मिरची आता ही अशीच थंड करायला द्यायची आहे. थंड झाल्यानंतर जरा वेळ उन्हामध्ये ठेवायची. उन्हामध्ये ठेवल्यानंतर अजून थोडी ती कडक होणार आणि नंतर मग मी मिक्सरला वाटून ह्याची पावडर करून घेणार. ह्याची वेगळी पावडर करणार आणि ह्याची वेगळी पावडर करणार आहे. नंतर मग लोणचं करताना जेवढी मिरची पावडर लागणार तेवढी मी ह्यातली घेणार आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम एवढं मीठ घेतलेलं आहे. हा अर्धा कप आहे. आता कढई गरम केली आहे. हे मीठ मी भाजून घेते. मीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटभर आपल्याला चांगलं मीठ भाजून घ्यायचं आहे. मिठामधला पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि त्यामुळे लोणचं बिघडण्याची शक्यता उरत नाही. लोणचं खराब होऊ नये म्हणून आपल्याला हे असं मीठ भाजून घ्यायचं आहे. एकदम लालसर करायचं नाहीये, फक्त दोन मिनटं ते चांगलं परतून घ्यायचं आहे. हे भाजलेलं आहे, मी गॅस बंद करते.
आता इथे मी मोहरीची डाळ घेतली आहे. ही मी चांगली साफ करून घेतली आहे. त्याच्यामध्ये कुठे कचरा वगैरे असेल तर तो काढून घेतलेला आहे. अर्धा कप मोहरीची डाळ आहे, म्हणजेच मी ह्याच चमच्याप्रमाणे साधारण एवढ्या मापाने मी दहा चमचे घेतलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर मापाने नाही घेतले तर एवढे दहा चमचे तुम्ही मोहरीची डाळ घेऊ शकता. ही सुद्धा तशीच दोन मिनिटं आपण भाजून घेऊया. ही जी थोडी ओलसर लागते ती आपल्याला थोडी कोरडी करायची. दोन मिनिटं मी परतून घेते. आपली मोहरीची डाळ पण भाजून झाली आहे. ही जास्त नाही, फक्त दोन मिनिटापर्यंतच भाजली आहे. साधारण आपल्या हाताला गरम लागेल इथपर्यंत भाजायची आहे. लालसर वगैरे व्हायला नाही द्यायची आहे. आता मी गॅस बंद केला आहे. ही काढून घेते. इथे मी थोडं तेल घालते. मेथी भाजून घ्यायची आहे. मेथीची डाळ बाजारात मिळते आणि जर नाही मिळाली मेथीची डाळ तर मग ही मेथी अशी आपण भाजून घ्यायची आणि त्याची पावडर बनवायची. तर इथे आता तेलामध्येही मी भाजून घेते. एवढी सगळी लागणार नाही आहे, पण थोडीशीच लागणार आहे, पण मिक्सरला ती वाटली जाणार नाही म्हणून मी जास्त घेतली आहे. मग वाटल्यानंतर जेवढी मला लागेल तेवढी मी घेणार आहे. तर ही चांगली लालसर भाजून घ्यायची आहे. मेथीमुळे लोणच्याला चांगली चव लागते, पण मेथी जास्त घालायची नाही आहे. मेथीचा वास लोणच्याला चांगला लागला पाहिजे. आणि मेथी ही भाजताना कच्ची ठेवायची नाही आहे, त्यामुळे लोणचं चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून मेथी चांगली लालसरच भाजून घ्यायची आहे. मेथी चांगली भाजली आहे, लाल झाली आहे मेथी. आता मी ही काढून घेते. मेथी थंड झाली की मिक्सरला लावून बारीक करून घेते. इथे मी Rajapuri kairi घेतलेली आहे. ही अर्धा किलो एवढी आहे. ही बाजारात सहज मिळते. जिथे लोणच्याच्या कैऱ्या मिळतात तिथूनच घ्यायची आहे. बाजारामधून आपण कापून आणू शकतो, पण बाजारामध्ये ती न धुता तशीच कापून दिली जाते आणि आपल्याला वर्षभर ही टिकवायची आहे. ह्या कैरीला वरून कुठे चीक वगैरे लागलेला असतो तो आपल्याला धुवून चांगला साफ करायचा आहे. मी दोन तास पाण्यामध्ये ठेवली होती. दोन तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरचा चीक वगैरे कुठे असेल, कुठे माती वगैरे लागलेली असेल ती निघून जाते. आणि मग अशी आपण चांगली पुसून घ्यायची आहे. त्याच्यावरची सगळी माती वगैरे काढून टाकायची आहे. आता हे मी पुसून घेते. आणि लोणचं करताना शक्यतो आपले हात वगैरे चांगले स्वच्छ पाहिजे, पाण्याचा अंश असला नाही पाहिजे. कैरी पुसून झाली आहे, ही आपण कट करून घेऊया. एक इकडचा दीग आहे तो काढायचा आहे. याला दीग किंवा चीक म्हणतात, तो काढायचा आहे.
हे बघा, ही कैरी अशी अशी पाहिजे, एकदम कच्ची पण नाही पाहिजे, थोडीशी ती तयार अशी पाहिजे. मग त्याचं लोणचं चांगलं होतं आणि चवीलाही छान लागतं. आता ह्याचे आपल्याला पाहिजे तसे फोडी करायचे आहेत. मोठे पाहिजे तर मोठे करायचे, छोटे पाहिजे तर छोटे करायचे. तर मी मी इथे जास्त मोठे करत नाही आहे, लहानच करते. लहान फोडी केल्या तर ते लोणचं चांगलं मुरलं जातं, मोठ्या फोडींमध्ये लगेच मुरलं नाही जात. हे बघा, ह्या एवढ्या फोडी केलेल्या आहेत. ह्या सगळ्या मी आता बाकीच्या फोडी करून घेते. पारा किंवा कोय म्हणतात ह्याला, आमच्याकडे ह्याला पारा म्हणतात, काही ठिकाणी ह्याला कोय म्हणतात. तर हा कोय एवढा आहे तर तो मी आता बाजूला ठेवणार आहे. कोयच्या बाजूला जे होती ती ही कैरी कापलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये ॲड करते मी. छोटी कैरी घेतली तर छोट्या कैरीमध्ये पारा नसतो, छोटीशी ती बी असते. अर्धा किलोमध्ये एवढी कैरी झालेली आहे. ही जी कोय राहिली आहे ती मी मिठामध्ये घालणार आहे. मग मिठामध्ये घातल्यानंतर मग ती चांगली मुरणार. मग ती अशी आपण कुठल्या ते तिखट डाळीमध्ये वगैरे आपण टमॅटोऐवजी ही कोय आपण घालू शकतो. इथे एक चमचा मीठ घालते, अर्धा चमचा हळद घालते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शक्यतो हात लावायचा नाही आहे. आपण कापताना हात लावतो पण असं नंतर मग एकदा मीठ व आणि हळद लावल्यानंतर शक्यतो हाताचा वापर नाही करायचा आहे, असंच मिक्स करायचं आहे. चारी बाजूला सगळीकडे हळद लागेपर्यंत आपण हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. थोड्या वेळाने ह्याला चांगलं पाणी सुटेल आणि मग ते पाणी सुटल्यानंतर पाणी गाळून घ्यायचं. मी आता झाकून ठेवते. चार पाच तास झाले, झाकण उघडून बघूया. चांगल्या फोडींना मीठ लागले आणि पाणी पण सुटलंय. आता हे पाणी आपण गाळून घेऊया. फोडी गाळून घेऊया. आपलं पाणी सगळं निथळून जाऊ दे. चार पाच तासानंतर हे एवढं पाणी जमा झालंय. फोडींमधलं मी पाणी काढलेलं आहे, थोड्या फोडी मुरलेल्या आहेत. आता ह्यातलं अजून पाणी आपल्याला गाळायचं आहे. ह्या चाळणीमध्ये ह्या फोडी काढून घेते. या अशा पसरून ठेवायच्या आहेत, जेणेकरून ह्या फोडीचं पाणी ह्या चाळणीमधून खाली नि-, निथळून येणार. खाली मी ताट ठेवलंय आणि कोरड्या ठिकाणी ठेवायचं आहे, पाणी वगैरे कुठे लागणार नाही अशा ठिकाणी हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे सात आठ तास असंच ठेवून द्यायचं आहे. रात्री केलं तर तुम्ही रात्रभर तुम्ही हे असं ठेवू शकता. सकाळी नंतर मग आपण फोडी चेक करू शकतो. आता हे मी झाकून ठेवते.
आणि सात आठ तास असंच ठेवते. चाळणीवर मी कैऱ्या ठेवल्या होत्या. रात्रभर मी ह्या चाळणीवर ठेवल्या होत्या. मुरलेल्या कैरीमधून किती पाणी निघालं ते मी तुम्हाला दाखवलं होतं. आता हे चाळणीमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा एवढं पाणी आहे. अजून ह्यातलं पाणी कमी झालं पाहिजे. हे पाणी गाळून घेणार आणि आता हे एका सुती कपड्यावर वाळवायला ठेवायचे, जेणेकरून ह्यातलं जेवढं पाणी आहे हे थोडं पाणी कमी होणार. फोडी इथे मी असा कपडा ठेवलेला आहे, सुती कपडा ठेवलेला आहे. त्यावर ह्या फोडी अशा लांब लांब अंतरावर वाळवायला ठेवायच्या आहेत. ह्या फोडी मी लांब लांब अंतरावर अशा वाळवत ठेवल्या आहेत. ह्या पंख्याखाली अशाच वाळवत ठेवणार आहे. थोड्या वेळानंतर पुन्हा ह्या अशा बदलून घेणार आहे. दोन्ही साईडने फोडींमधलं पाणी कमी होणार. आता फोडी काढल्या, त्यामधून फोडी मुरून हे एवढं पाणी पुन्हा निघालं. आता ह्या फोडी अशाच वाळवत ठेवणार आहे. आता इथे आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी एक फोडणीचं तेल बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅस पेटवला आहे, पातेलं गरम करत ठेवलं आहे. अडीचशे ते तीनशे ग्रॅम आपल्याला तेल हवं आहे. ही आपली रोजची वाटी आहे, एवढी मी वाटी भरून तेल घेतलं आहे. हे साधारण अडीचशे ग्रॅम इथपर्यंत आहे. अजून अर्धी वाटी एवढं घेते, म्हणजे हे तीनशे ग्रॅमपर्यंत झालं. अडीचशे ग्रॅमपर्यंत पुरेसं आहे, पण थोडंसं जास्तीचंच तेल घेतलेलं आहे. मग वरून आपल्याला जर तेल घालायचं असेल तर ते उपयोगी पडणार. आता हे चांगलं कडकडीत गरम करायला ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. आपलं तेल गरम झालं आहे, गॅस बारीक आहे. मी इथे थोडीशी राई टाकते. राई चांगली तडतडली आहे आणि वर सुद्धा आली आहे. आता मी गॅस बंद करते. राई चांगली तडतडली गेली आहे म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. थोडा वेळ तेल थंड व्हायला द्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हा एक छोटा चमचा आपला रोजच्या वापरातला चमचा आहे, तेवढा मी हिंग घेतलेला आहे. हे खडा हिंगाची पावडर बनवून घेतलेली आहे. हिंग थोडा थोडा घालायचा आहे. तेल थोडं थंड झालं आहे. आता हे हिंग घालायचं आहे. हिंग चांगलं फुललं गेलं पाहिजे, पण करपलं नाही पाहिजे. हिंग टाकताना जेवढं तेल गरम होतं त्यापेक्षा अजून थोडं तेल थंड झालं पाहिजे, तेव्हाच आपल्याला हळद टाकायची आहे, नाहीतर मग हळद काळी पडणार. अर्धा चमचा हळद घालते. आता ही आपली फोडणी तयार झाली आहे. आता ही फोडणी थंड करायला ठेवायची आहे, तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. आता इथे लोणच्याचा मसाला करायला इथे पन्नास ग्रॅम एवढी मोहरीची डाळ घेतली आहे, ती घालून घ्यायची आहे. भाजलेलं मीठ होतं ते थोडं घ्यायचं आहे.
अर्ध घ्यायचं आहे, अर्ध नंतर वापरायचं आहे. पण दोन टेबलस्पून एवढं मी मीठ घेतलेलं आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर घरी बनवलेली आहे, मिक्सरवर वाटली होती ती आहे. मला जाडसर हवी होती म्हणून मी जाडसर वाटून घेतली. तुमच्याकडे असेल ती तुम्ही वापरू शकता. ही मी तीन चमचे घेते. आणि ही बेडगी मिरची वाटून घेतली होती ती मी एक चमचा घेते. ही तिखटासाठी आहे. ह्या मिरचीने रंग येणार नाही पण तिखट लागणार आणि काश्मीरी मिरचीने रंग चांगला येणार. मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तुम्हाला कमी अधिक करायचा असेल तर तो कमी अधिक घेऊ शकता. इथे मी मेथीची पावडर केली होती ती अर्धा चमचा घेते. हे आपलं तेल आता कोमट झालेलं आहे. जो मसाला केला आहे त्यामध्ये आता हे आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेल कोमट झाल्यानंतरच ओतायचं आहे. गरम असताना ओतलं तर मग नंतर मग लोणचं काळं पडणार. सुरुवातीला ते लाल दिसणार पण नंतर मग ते काळं पडणार. ह्या मसाल्यामध्ये हे तेल सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे असंच ठेवून द्यायचं आहे. कैरीच्या फोडी वाळल्यानंतर मग तो मसाला त्याला लावून घ्यायचा. इथे मी चमचाभर साखर घेतली आहे. ही साखर बारीक करून घ्यायची आहे. ही साखर मी लाटण्याने बारीक केलेली आहे. ती मी आता ह्या बाउलमध्ये काढून घेते. ती नंतर मला लागणार आहे. मग मी मसाल्यामध्ये तेल घातल्यानंतर पाच सहा तास झाले आहेत. मसाला मुरायला ठेवला होता. हा चांगला आता मिक्स झालेला आहे. यातलं थोडंसं तेल मी बाजूला काढलंय. जर लागलंच तर मग ते वरून आपल्याला तेल घालता येईल. आता हा मसाला चांगला तयार झाला आहे. कैऱ्या मी एका कपड्यावर वाळवत ठेवल्या होत्या, चांगल्या झाल्या आहेत ह्या. त्याच्यातला ओलसरपणा निघून गेलाय. आता ह्या कैरीमध्ये हा मसाला ओतून घ्यायचा आहे आणि ह्या छान मिक्स करून घ्यायचा आहे. कैरीच्या फोडी सगळ्या मिक्स करून झाल्या आहेत. हे मी माझ्या घरी जसं लोणचं बनवते तसं बनवलेलं आहे. आता हे असंच एक दिवस ठेवून द्यायचं आहे. आता हे मी झाकून असंच ठेवून देते. रात्रभर मी लोणचं असंच झाकून ठेवलं होतं. लोणचं चांगलं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक दिवस मी असंच ठेवल्यामुळे ह्या फोडींना चांगलं लोणचं मुरलं गेलेलं आहे. लोणच्याला मसाला खार चांगला लागला आहे. मी जसं घरी बनवते तसंच मी बनवलेलं आहे. तुम्हाला माहीतच आहे की लोणचं भरायला घेतलं की तिथे कुठेही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तसंच बरणीसुद्धा एकदम कोरडी हवी. तशीच मी इथे बरणी कोरडी घेतली आहे. दोन दिवस चांगली सुकून घेतली होती. लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून कोरड्या बरणीमध्ये तळाला भाजलेलं मीठ पसरवायचं आहे. तळाला मीठ जास्त घालायचं आहे. नंतर त्यावर दोन चमचे लोणच्याचं खार आणि फोडी पसरून घ्यायच्या.
दोन ते तीन चमचे फोडी घालायच्या. त्यानंतर त्या फोडी व्यवस्थित चारी बाजूने पसरवून घ्यायच्या आणि दाबून दाबून भरायच्या. त्यात कुठेही हवा राहिली नाही पाहिजे. जरा जरी हवा राहिली तर तिथे पाण्याचा अंश निर्माण होतो आणि बुरशी लागते आणि हेच कारण आपल्याला लोणचं खराब व्हायला ठरू शकतं. म्हणून लोणचं भरताना व्यवस्थित काळजी घ्यायची. आता पुन्हा त्यावर एक चमचा मिठाचा थर लावायचा आणि पुन्हा दोन तीन चमचे लोणचं दाबून दाबून भरायचं. असं बरणी भरेपर्यंत करायचं. अशा प्रकारे दोन ते तीन थर लावून घ्यायचे. शेवटी वर तेलाचा खार जास्त घालावा. पुन्हा शेवटी राहिलेलं मीठ पसरवायचं. वरच्या थराला मीठ थोडं जास्त घालावं. त्यावर अर्धा चमचा साखरेची पावडर घालायची आहे. असं केल्याने लोणच्याची चव अजूनच चांगली वाढते. ही माझ्या मैत्रिणीची पद्धत आहे. अशा पद्धतीने मी दोन तीन वेळा लोणचं केलं होतं. मला ते चांगलं वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता ह्याला झाकण लावून एक महिनाभर तरी असंच ठेवायचं आहे. एकदा झाकण लावल्यानंतर सारखं सारखं उघडून बघायचं नाही. असं केल्याने बाहेरची हवा सारखी सारखी लागून लोणचं खराब होण्याची शक्यता असते. रोजच्या वापरासाठी थोडं लोणचं आधीच बाजूला काढायचं, नंतर व्यवस्थित झाकण लावून बंद करायचं आणि महिनाभर तरी ते मुरण्यासाठी ठेवायचं आणि नंतर मग जसं आपल्याला हवं तसं थोडं थोडं आपण काढून घ्यायचं. एकदा काढून घेतल्यानंतर झाकण व्यवस्थित लावायचं आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा थोडं थोडं काढून घ्यायचं आणि झाकण व्यवस्थित बंद करायचं. आणि हो, लोणचं बनवताना काचेचं, सिरॅमिकचं किंवा स्टीलचं भांडं घ्या. ॲल्युमिनियमचं भांडं घेऊ नका, त्यामुळे आपलं भांडं खराब होऊ शकतं. ही जर तुम्ही काळजी घेतली तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही, त्याला बुरशी लागणार नाही आणि चांगलं वर्षभरसुद्धा टिकेल. माझ्या घरी जसं मी लोणचं बनवते तसं मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.